नमस्ते.
नमस्ते.
आपण काही शिष्यवृत्तीचे घटक घेतोय. त्याच्यामध्ये आपला पुढचा एक घटक असा आहे की ज्याच्यावरती इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंत सर्व इयत्तांमध्ये या विषयावरती प्रश्न असतातच. तर हा कोणता घटक आहे? घटक खूप सोपा आहे, पण जसं इयत्ता वाढेल तशी त्याची काठिण्य पातळी वाढत जाते. म्हणून आपल्याला थोडंसं काय होतं, कन्फ्यूज होतो आपण, म्हणजे आपला गोंधळ उडतो की आपण नेमकं आता इथे उत्तर काय लिहायचं. पण घाबरायचं कारण नाही, कारण पहिलीला ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं चौथीला सुद्धा, पाचवीला सुद्धा आणि पुढच्या वर्गांना सुद्धा हा घटक सेमच आहे. आणि कोणता हा घटक? हा घटक आहे प्रतिमा. कोणती प्रतिमा? आरशातली पण प्रतिमा आणि पाण्यातली पण प्रतिमा. प्रतिमा म्हणजे आपल्यासारखीच एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट किंवा एखादी आकृती की जी वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या दिशेनं दिसते, ती असते आपली प्रतिमा. सेम असते. उदाहरणार्थ मी मला स्वतःला आरशात पाहिलं तर मी कशी दिसते? सेमच दिसते, तर थोडासा बदल झालेला असतो. ही आकृती कोणती? तर ही आकृती आपल्याला ओळखायची आहे प्रश्नपत्रिकेमध्ये. मग आता कसं बघायचं बरं, आपण कसं ओळखायचं? दोन प्रतिमा आहेत, या दोन मध्ये तुलना करत शिकूया आपण, म्हणजे जास्त सोपं जाईल. शिकताना जर मी एकच सांगत गेले ना, आरशातली प्रतिमा अशी, आरशातली प्रतिमा अशी, असं जर मी शिकवलं तर तुमच्या लक्षात येणार नाही. त्यापेक्षा आरशातली प्रतिमा आणि पाण्यातली प्रतिमा या दोघीतला जर फरक सांगितला तर तुमच्या लगेच लक्षात येईल. ठीक आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला एक चित्र किंवा आकृती दिलेली असते. आपल्याला प्रश्न विचारतात की या आकृतीचं पाण्यातली जी प्रतिमा आहे ती कशी दिसणार आहे, असं विचारतात. त्यासाठी प्रतिमा दाखवण्यासाठी अशा पद्धतीनं खूण केलेली असते. ठीक आहे. ही खूण असते, दिसते सगळ्यांना?
हो.
ही अशी एक खूण असते किंवा अशी एक खूण असते. आपल्याला ही प्रतिमा दाखवण्यासाठी म्हणून आरसा अशा पद्धतीने दाखवलेला असतो. आरसा असा दाखवलेला आणि पाण्यातली प्रतिमा दाखवण्यासाठी अशी खूण केलेली असते.
असतो.
काय फरक आहे या दोन खुणांमध्ये? लक्षात ठेवायचं, एक वाक्य कायम लक्षात ठेवायचं. पाण्यातली प्रतिमा म्हटल्यानंतर खाली असते, पाण्यातली प्रतिमा खाली असते अशी. बघा तुम्ही जे प्रश्न विचारलेले असतात त्या प्रश्नामध्ये सांगतात पाण्यातली प्रतिमा कशी ते सांगा. मग त्यावेळी आपण लक्षात घ्यायचं पाण्यातली प्रतिमा आपली खाली दाखवायची आपल्याला. लगेच पक्क डोक्यात आलं. 2 नंबरला गोष्ट, आरशातली प्रतिमा आपल्याला अशा पद्धतीनं उभी दाखवलेली असते. एकतर या बाजूला दाखवतात किंवा या बाजूला दाखवतात. ती कुठली असते प्रतिमा? आरशातली प्रतिमा. चला मला एकदा रिपीट करून सांगा, पाण्यातली प्रतिमा कुठे असते?
खाली.
आरशातली प्रतिमा कुठे असते?
वर.
ओके, चला डस्टर द्या. अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा हा फरक, सगळ्यात महत्वाचा फरक आहे पाण्यातली, पाणी लक्षात ठेवायचं, पाणी खाली, पाणी खाली, प्रतिमा पण खाली.
खाली,
मग कशी काढायची खाली? चला दाखवते. बघा मी एक तुम्हाला गंमत दाखवते. हे काय?
ज.
ज दिसतंय का?
हो.
सगळ्यांना, सगळ्यांचं लक्ष आहे?
हो.
ज, हे ज मी इथं दाखवले, लिहिलं दिसतंय? थांबा, मी पिवळा अक्षर घेते, लक्षात येईल. कोणता अक्षर आहे?
भ.
भ. कोणता अक्षर आहे?
भ.
भ. चला आता मला पाण्यातली प्रतिमा दाखवायची. पाणी कुठं काढलं मी?
खाली.
पाणी कुठं काढलं?
खाली.
पक्क डोक्यात ठेवायचं, पाणी म्हणलं की खाली.
खाली.
चला हीच भ उचलायचं, खाली टाकायचं. कुठे टाकायचं?
खाली.
टाकू का?
हो.
टाकलं का रे खाली?
हो.
कसं दिसतंय? उलट झालं का? उलट. बघा हा माणूस मी असा काढला, याचं पाण्यातली प्रतिबिंब उलट पडणार म्हणजे डोकं कुठे येणार आहे?
खाली.
Very good. पाय कुठे जाणार?
वर.
दिसतंय का?
हो.
नेहमी लक्षात ठेवायचं, पाण्यातली प्रतिमा उलटी पाडायची. हे असं असं पाडायचं, असं असं पाडायचं, पाडून द्यायचं. मनात तयार करायची ती प्रतिमा, ती थोडीशी लिहायचा प्रयत्न करायचा. कधी कधी परवानगी नसते, पण कुठंतरी लिहून ती प्रतिमा जोपर्यंत आपण कागदावरती तयार करत नाही तोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही अशी लिहायची म्हणून. तीच प्रतिमा पटकन खाली न्यायची, ती शोधायची, नंतर खोडरबरनं खोडून टाकली तरी चालेल. बघा प्रयत्न करून, कमीत कमी आत्ता सरावासाठी तरी तुम्ही असं करू शकता. पहिली गोष्ट, पाण्यातली प्रतिमा खाली पाडायची. लक्षात राहणार?
हो.
मिटला प्रश्न. आता दुसरी क्लुप्ती. चला आता पुढचा आपण काय घेणार आहे? तर मग याच्यानंतर आता पाहणार आहोत आरशातली काय आरशातली प्रतिमा म्हणजे आपण आरशात कसं दिसतो, ते आरशात कसं दिसतो हे सांगायचंय आपल्याला. प्रश्नपत्रिकेत काय विचारणार आपल्याला की आपण ही आकृती जर आरशात पाहिली तर ती कशी दिसते. ठीक, उदाहरणार्थ मी जर अ काढला, हा काय आहे? अ आपण काढला, हा अ आरशात दाखवायचा आहे. मगाशी सांगितलं मी तुम्हाला, आरशात दाखवायचा. लगेच या ठिकाणी जर असा आरसा असेल तर आपण हाच अ उचलायचा आणि या बाजूला फक्त हाच अ उचलायचा आणि या बाजूला टाकायचा.
टाकायचा.
ठीक, कसा टाकणार आपण? आहे तशीच रेघ लिहायची. ओके, त्यानंतर आहे तसाच हा दोन गोल जे आहेत ते अर्ध गोल हाय असेच. आणि इथं काय केलं मी, हा उचलला इकडं टाकला, दिसलं? हा उचलला आणि
इकडे टाकला.
आरशातल्या प्रतिमेमध्ये हे सगळ्यात महत्वाचं आहे की आपली बाजू बदलायची, बाजू
बदलायची.
बाण आपण काढला, समजा आपण काय काढला? बाण.
बाण.
बाण दाखवायचा आहे. आरशातली प्रतिमा, हा जर बाण या बाजूला जाणार असेल तर आरशातल्या प्रतिमेतल्या बाणाची दिशा विरुद्ध. आकारात बदल होणार आहे का काही? काहीही आकारात बदल होत नाही. आरशातल्या प्रतिमेमध्ये काय होतो बदल? बाजू बदलते, बाजू बदलते.
बदलते. बदलते.
ज्या बाजूला आरसा आहे त्या बाजूला आपण काय करायची? उलटी टाकायची. झाला प्रश्न मिटला. या बाजूला आरसा असेल इकडच्या बाजूला टाकायची. आपल्याला काय फक्त बाजू इकडची बाजू इकडे टाकली, मिटला प्रश्न. पण लक्षात ठेवायचं, आरशाच्याच बाजूला टाकायची आपल्याला. कोणत्या बाजूला टाकायची?
आरशाच्या.
ही आरसा जो आहे इकडनं उचलला ना आपण आरशावरती टाकायची, अशी आरशावरती टाकायची. मिटला प्रश्न, आपल्याला कळलं. आणखीन एक गोष्ट, आरशाच्या प्रतिमेमध्ये आपल्याला आणखीन थोडंसं काय करतात ते फिरवून प्रश्न अजून एक विचारतात. काय विचारतात रे प्रश्न? तर आपल्याला असं म्हणतात की या आकृतीमधलं आरशातली ही प्रतिमा सांगा. काय ही आकृती? थोडीशी वेगळी आहे का ही आकृती? असते का? बऱ्याचदा असते ही आकृती, बऱ्याचदा असते. काय करणार ही आकृती? उलटी, सेम टू सेम. अगदी बरोबर, वा छान अभ्यास आहे. सेम टू सेम म्हणजे काय? कोणताही बदल करायचा नाही आणि आहे अशी ही आकृती काढायची.
नाही.
हा चेहरा आहे, नाक आहे, गोल ह्याचे दोन डोळे आहेत, आहे असं काढायचं. का बरं आहे असं काढायचं?
Same
डोळे बदल होणार आहे का? डोळे जरी उलटे टाकले तरी पडत नाकात बदल होणार आहे का?
नाही. नाही.
नाही. उलटी जरी रेग इकडे टाकली या बाजू तरी बदल होणार आहे का?
नाही.
नाही होणार. आहे असंच काढायचं. त्यांनी टाकलेलं असतं काय, आपल्याला थोडंसं कन्फ्यूज करतात आपल्याला ते. आपल्याला वाटतं की अरेच्या बदल करायचा वाटतं, दिलाय प्रश्न म्हणजे नक्कीच बदल. अजिबात करायचा, अजिबात करायचा नाही बदल.
नाही.
आपल्याला जे उत्तर योग्य वाटेल तेच आपण लिहायचं. असं म्हणायचं नाही की आता इथंच हेच दिले हेच उत्तर कसं असल, असते असते तसं उत्तर, हे की नाही? अशा पद्धतीनं आपल्याला तीन घटक महत्वाचे आहेत. पहिला घटक काय महत्वाचा? आरशातल्या प्रतिमेमध्ये काय होतंय? बाजू बदलते.
बदलते.
दोन नंबर आरशातलीच महत्वाची गोष्ट, कधी कधी आहे अशीच आकृती तिथं दिलेली असते. आणि तीन नंबरची पाण्यातल्या प्रतिमेसाठी आकृती उचलायची आणि खाली टाकायची.
टाकायची.
आकृती फक्त उचलायची आणि खाली खाली जी प्रतिमा दिसते ती आहे तशीच दिसते, बाजू बदलत नाही, बाजू फक्त आरशातच बदलते.
टाकायची. नाही.
वेदा लक्षात आलं का?
हो.
स्वराज लक्षात आलं? फक्त बाजू आरशातच बदलते, खाली पडल्यानंतर बाजू बदलत नाही. फक्त उचलायचं आणि खाली, उचलायचं आणि खाली. ही कुठली प्रतिमा आहे?
पाण्याची प्रतिमा.
Very good.